नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही परत हॉस्पिटलला गेलो होतो. आता म्हणजे हॉस्पिटलला महिन्यातून दोनदा जावं लागते, कारण यांचं महिन्याचं चेकअप असते. तर महिन्याच्या महिने आम्हाला चेकअपसाठी आतापर्यंत 6 महिने जावं लागलं. पण आता यांच्या म्हणजे पॅरालिसिसला 6 महिने झाले आणि डॉक्टरांनी पुन्हा सर्व टेस्ट केल्या, तर सांगितलं की तुम्ही आता 2 महिन्याच्या 2 महिने आले तरी चालते आणि औषधं पण थोडे कमी करून दिले होते. तर आता दोनच गोळ्या ठेवल्या, एक रक्त पातळ करण्याची आणि बीपीची. तर आता असं म्हणजे तेव्हा वाटलं आम्हाला, खूप चांगलं वाटलं की डॉक्टरांनी औषधं वगैरे कमी केले, तर आता दवाखाना आपल्या मागचा थोडासा कमी झाला. कारण दवाखाना म्हणजे कधीच कोणाच्या मागं नसावा, कोणी दुश्मन जरी असेल आपल्याला त्याच्या मागं दवाखाना कधी नसावा. पण आता त्यांचा दवाखाना कमी झाला तर मला बरेच दिवस मला चक्कर येत होते. तर माझा परत दवाखाना, आधी त्यांच्या महिन्याचा चेकअपसाठी आम्ही गेलो आणि दुसऱ्या दिवशी मला पण हॉस्पिटलला जावं लागलं. म्हणजे आधीच आदल्या दिवशी थोडंसं खुश झालं होतं की दवाखाना आता थोडा कमी झाला, डॉक्टरांनी सगळं चांगलं सांगितलं.
तर हे आहे त्यांचं नवीन हॉस्पिटल, जिथे आम्ही चेकअपसाठी आता गेलो होतो. पण आम्हाला माहीतच नव्हतं की हॉस्पिटल बदललेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जुन्याच पत्त्यावर गेलो होतो जिथे आधी रेग्युलर जायचो. तर हॉस्पिटल पाहण्यासाठी सुद्धा आम्हाला वेळ लागला. मग मी तिथे फोन वगैरे केला, त्यांनी पत्ता सांगितला नवीन. तर आम्ही नंतर तिथे गेलो आणि म्हणजे चेकअप वगैरे झालं. मग यांना सांगितलं की टेस्ट करायची आहे. तर टेस्ट म्हटल्यावर रिपोर्ट येईपर्यंत आम्हाला खूप टेन्शन आलं होतं. आधी हॉस्पिटल पाहण्यात आमचा वेळ गेला, मग रिपोर्ट येण्यासाठी असं खूप वेळ लागला. ते म्हणत होते की 1 तासात देतो, पण आम्हाला दीड दीड पावणे 2 तास तिथे लागले. तोपर्यंत जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं. ते रिपोर्टचंही टेन्शन आलं होतं की म्हणजे रिपोर्टमध्ये सगळं व्यवस्थित निघालं पाहिजे. तर आम्ही पूर्ण टेन्शनमध्ये असेच बसलेलो होतो. पण रिपोर्ट आले तेव्हा रिपोर्ट नॉर्मल होते. पण रिपोर्ट येईपर्यंत असते ना आपल्याला जे टेन्शन असते, ते टेन्शन जे यायचं ते येतेच. वगैरे नॉर्मल निघाले आणि मग आम्ही आलो घरी.
आणि माझा लहान मुलगा शाहू आहे, त्याला आम्ही नेहमी हॉस्पिटल जेव्हा जातो तेव्हा त्याला नेहमी घरीच ठेवतो, कारण की हॉस्पिटलमध्ये कसं गर्दी असते आणि त्याला पाहिजे खाली खेळायचं. तर हॉस्पिटलमध्ये आपण त्याला खाली नाही सोडू शकत, त्याच्यामुळे आम्ही त्याला नेहमीच घरी ठेवतो. असं वाटलं 1-2 वाजेपर्यंत आपण येऊन जाऊ, कारण की बरेचदा आम्ही हॉस्पिटलला जेव्हा जातो तेव्हा त्याला घेऊन जात नाही. आणि आम्ही घरून जातो 10 सव्वा दहाला जातो, तर 12 साडेबारा वाजेपर्यंत आम्ही घरी येतो. पण त्या दिवशी आम्हाला यायला 5 वाजले, कारण रिपोर्टच आमचे 3 वाजता भेटले. तर त्याच्या यानं आम्हाला खूप वेळ झाला आणि दिवसभर जेवण वगैरे केलं नव्हतं. त्या आम्ही नेहमी डबा नेतो आणि त्याच दिवशी आम्ही डबा नव्हता नेला आणि बाहेरचं यांना खाता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही बाहेरचं काही खाल्लंच नाही आणि इतका वेळही आम्हाला नव्हता. तर आम्ही घरी आलो. मग असं वाटलं मला की आपण दिवसभराचं जेवण वगैरे केलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला जास्त त्रास होत असेल. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा उठलं तेव्हा माझ्याकडे उठणंही होत नव्हतं, मला एवढा म्हणजे त्रास होत होता.
मग मी सकाळी लवकर लवकर माझं आवरलं आणि नाश्त्याला वगैरे केलं, कारण आदल्या दिवशी खाऊन गेलो नव्हतो, खूप त्रास झाला होता. आणि मग आम्ही निघालो हॉस्पिटलला जायला. तर आमच्या गावावरून 5 किलोमीटर एक गाव आहे, तिथे सरकारी मोठं हॉस्पिटल आहे.
तर तिथेच आम्ही नेहमी जात असतो. खूप चांगले डॉक्टर लोक आहे आणि खूप चांगलं हॉस्पिटल आहे, सगळ्या सोयी तिथे उपलब्ध आहे. पण आमचं गाव असं आहे ना, नागपूर अमरावती हायवेवर आमचं गाव असून 2-2, 3-3 तास बसावं लागतं तरी स्टॉपवर काहीही भेटत नाही. तर इथे आम्ही स्टॉपवर खूप वेळ थांबलो तरी आम्हाला काही ॲटो भेटला नाही. एक ॲटो होता तर तो दुसऱ्या साईडला चालला होता, जिकडे आम्ही चाललो तिकडे तो ॲटो जाणार नव्हता. तर शेवटी आम्ही एक अशी मालवाहक गाडी आली, तर त्या मालवाहक गाडीतच बसून आम्ही दवाखान्यात गेलो. कारण दवाखान्याचा वेळ असतो सकाळी 8 वाजतापासून तर 1 वाजेपर्यंत नंबर घेणं तिथे चालू असतात. त्यासाठी आम्हाला लवकर जायचं होतं आणि वेळानं जर आपण गेलो तर मग नंबरही घेत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही मग जे आपल्याला भेटलं ते त्यात जावं लागते. आणि बरेचदा गावाला जातानाही असं होते ना की त्या स्टॉपवर शेवटी सकाळी 7 वाजतापासून आम्ही बसतो, 10 वाजेपर्यंत बसतो, तोपर्यंत ॲटो तर भेटतच नाही, पण शेवटी मालवाहक गाडीचं एखादं जावं लागते. तर आता आम्ही इथे हॉस्पिटलच्या ठिकाणी आलेलो आहे, इथे उतरलो. इथून थोडंसं लांब जावं लागते. गुरुकुंज मोझरीला हे हॉस्पिटल आहे आणि खूप मोठं असं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. खूप चांगल्या सोयी आहे इथं, सर्व सोयी आहे. तर तिथे आम्ही गेलो. मग तिथे लाईनमध्ये गर्दी वगैरे नव्हती, कारण आम्ही लवकर पोहोचलो. घरून आम्ही 8, 8:15ला गेलो आणि तिथे स्टॉपवर थोडं वेळ थांबलो. नंतर त्या गाडीत गेलो तर आम्ही लवकरच तिथेच पोहोचलो. मग लाईनमध्ये गर्दी वगैरे नव्हती, तर मग मी नंबर वगैरे लावला, आम्ही गेलो हॉस्पिटलला. मग डॉक्टरांकडे 5-7च पेशंट होते, तिथेसुद्धा आमचा नंबर लवकर लागला. आणि परत आम्हाला आजसुद्धा यायला खूप वेळ झाला होता. आजही आम्ही शाहूला घरी झोपून गेलो होतो. तर घरी माझ्या सासूबाई वगैरे आहेत, त्या पाहते त्याला, त्याला पाळण्यात झोपून दिलं आणि आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला. तर असं वाटलं आम्हाला इथे चेकअप करून गोळ्या वगैरे लिहून देईन आणि मी नंतर वापस येऊ. पण इथे पण माझं ब्लड टेस्ट केलं आणि ब्लड टेस्टच्या रिपोर्टसाठी इथेही आम्हाला 1 तास थांबावं लागलं, कारण की सरकारी दवाखान्यात तशी गर्दी असते आणि त्या मानानं त्यांनी रिपोर्ट खूप लवकर दिले. 1 तास म्हणजे गर्दीच्या मानानं काहीच नव्हता. आणि आज गर्दीही बरीच कमी होती, कारण आम्ही लवकरच पोहोचलो, नंबरही आमचा लवकरच लागला. तर तिथे ब्लड वगैरे टेस्ट केलं आणि त्यांनी सांगितलं की माझं हिमोग्लोबिन खूपच कमी झालेलं आहे.
आणि हिमोग्लोबिन तर माझं कमी झालेलंच होतं, पण माझा बीपीही खूप कमी झाला होता. कारण की बीपी कमी होण्याचा त्रास मला आधीपासूनच आहे. थोडं म्हणजे टेन्शन वगैरे काही असलं, दगदगा झाला तर माझा बीपी बरेचदा कमी होतो. पण यावेळी हिमोग्लोबिनही कमी झालं होतं, त्याच्यामुळे मला चक्कर येत होते. म्हणजे आपण ना थोडंसं काही दुखलं तर दुर्लक्ष करतो, पण दुर्लक्ष खरंच करू नका दुखण्यावर. आपण सर्व घराकडे लक्ष देतो, मुलांकडे लक्ष देतो, पण आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. आपणच जर बिमार पडलो तर आपल्या घराकडे कोण लक्ष देणार, मुलांवर कोण लक्ष देणार? तर मी एवढं सगळं होऊनही महिनाभर या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण असं असते ना की माणसाचं एकदा जर दुधानं तोंड भाजलं तर माणूस ताकही फुंकून पितो. तर आता थोडं जरी आमचं काही दुखलं तर म्हणजे आम्हाला खूप टेन्शन येते आणि असं वाटतं लवकर हॉस्पिटलला गेलं पाहिजे, कारण की लवकर जर गेलं तर कमी याच्यात होते. कारण की यांचंही असंच झालं होतं, पॅरालिसिस जाण्याच्या एक दिवसाआधी यांच्या हातात पूर्ण इथून मुंग्या धावत होत्या. तर त्यावेळेस मी म्हटलं त्यांना असं की हॉस्पिटलला जा, आता हे म्हणते की एकदम अमरावतीला गेल्यापेक्षा बा आपण गावातल्या गावात जाऊ, बरं वाटेल. पण त्या दिवशी त्यांना बरं वाटलंच नाही. पण ते एका दिवशी तीन दवाखान्यात गेले आणि त्याच दिवशी जर अमरावतीला गेले असते तर हे एवढं मोठा आजार झाला नसता. तसं आहे ते. आपण म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो, पण वेळीच लक्ष द्या. आम्ही म्हणजे हलगर्जीपणा केला, पण तुम्ही तरी हलगर्जीपणा करू नका. स्वतःची काळजी घ्या आणि स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे ब्लॉग नेहमी पाहत राहा. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात हे मला नक्की सांगा. तर आता माझं औषधं वगैरे घेतल्याने मला खूप बरं आहे, खूप आरामही आहे आणि इथल्या औषधाने लवकर आराम पडतो. मी माझ्या लहान मुलाला शाहूला पण तिथेच नेत असते. तर मग असा होता आपला ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.